पंढरपुरात परिचारक व भालके गटाला खिंडार. पंढरपूर मंगळवेढा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार anil Sawant हे उमेदवार असून आज सकाळी 9 वाजता पंढरपुरातील परिचारक व भालके गटाचे 6 नगरसेवक यांचा anil Sawant यांना पाठिंबा मिळाला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करण्यात आला. त्यामुळे भालके यांना ही निवडणूक दिवसेंदिवस जड चालल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
10 नगरसेवक आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षामध्ये आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश झालाय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भक्कम पद्धतीने आज आपल्या समोर येतोय. 10 नगरसेवक आहेत, परिचारक पार्टीचे जवळपास 3-4 नगरसेवक आणि राहिलेले भालके पार्टीचे नगरसेवक, अशा सगळ्या पद्धतीचे आमचे संतोष नेत्राव असतील, त्यांचे मित्र कंपनी सगळे आज आपले गंगेकर साहेब असतील, त्या पद्धतीने सगळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय साहेबांच्यावरती विश्वास ठेवून अधिकृतरित्या पक्षामध्ये आलेले आहेत.